मराठा आरक्षणासाठी 23 जानेवारीपासून सर्वेक्षण सुरू होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ही महत्त्वाची घोषणा केली आहे. 24 तास कॉल सेंटर सुरू ठेवा असे स्पष्ट आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलेत. यंत्रणा सज्ज ठेवा, गावोगावी दवंडी पिटवा, नागरिकांना माहिती द्या असे स्पष्ट निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलेत. मराठा आरक्षणासाठी 23 जानेवारीपासून सर्वेक्षण सुरू होत आहे. कपिल राऊत आपले प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. कपिल, मराठा आरक्षणासाठी 23 जानेवारीपासून सर्वेक्षण सुरू होत आहे. मुख्यमंत्री शिंदेंनी ही महत्त्वाची घोषणा केली आहे. काय अधिक अपडेट?
नक्कीच 23 जानेवारीपासून ते 30 जानेवारीपर्यंत हा सर्वेक्षण सुरू राहणार आहे आणि या सर्वेक्षणासाठी पूर्ण तयारी त्यांनी केलेली आहे. काही 20 आजपासून ट्रेनिंग सुरू झालेली आहे. प्रत्येक जिल्हाधिकारी तलाठींना या संदर्भात ट्रेनिंग देण्यात येणार आहे आणि त्यानंतर 23 तारखेला ह्या संदर्भातलं सर्वेक्षण सुरू होणार आहे. आणि त्यासाठी सर्वात महत्वाचं म्हणजे 24 तास या संदर्भातलं कॉल सेंटर हे सुरू ठेवा. गवंडी जी आहे ती गावात गवंडी द्या, अनेक गोष्ट अनेक शिबिर आयोजित करा आणि 24 तास काम सुरू ठेवा असं महत्वाचं सल्ले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिलेला आहे. 24 तास कॉल सेंटर चालू ठेवा असाही मुख्य निर्णय एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे आणि हे 23 ते 30 तारखेपर्यंत हे सर्वेक्षण सुरू राहणार आहे. त्यामुळे आता जो विषय आहे महत्वाचा मराठा आरक्षणाचा असेल त्याला मोठ्या प्रमाणात गती मिळणार आहे.
कपिल, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर 23 तारखेपासून मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणाला सुरुवात येते. एकीकडे जरांगे पाटील निघालेत, दुसरीकडे मराठा समाजाचं सर्वेक्षण पण सुरू होत आहे.